अहिल्यानगरमधील भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग विकास आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी वसंत शिंदे यांची फेरनिवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीचे नगर दक्षिणचे जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी कार्यकारिणी जाहीर केली आहे. यात भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग विकास आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी वसंत शिंदे यांची फेरनिवड केली आहे. वसंत शिंदे यांनी राज्य शासनाच्या दिव्यांग बांधवांसाठी असणाऱ्या विविध योजना आणि सवलतीचा लाभ त्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचं काम केलंय. दिव्यांग बांधवांसाठी पाच टक्के निधी असून तो वाटपासाठी पाठपुरावा केला. याचबरोबर दिव्यांग बंधू भगिनी यांचे वधूवर शिबिर घेऊन लग्न सोहळा पार पाडला. तर शासनाच्या विविध योजना आणि भारतीय जनता पार्टीची ध्येय धोरणं ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत तसेच दिव्यांग बांधवांना समजून सांगण्याचं काम केलंय. वसंत शिंदे यांनी केलेल्या कामाची दखल घेत भारतीय जनता पार्टीच्या दिव्यांग आघाडीच्या जिल्हाध्यक्षपदी निवडीची घोषणा जिल्हाध्यक्ष दिलीप भालसिंग यांनी केली आहे. तर या निवडीबद्दल पालकमंत्री राधाकृष्ण vikhe पाटील, आमदार शिवाजीराव कर्डिले, युवा नेते अक्षय कर्डिले तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, दिव्यांग बंधू भगिनी आणि समाजातील मित्रपरिवार यांनी या निवडीबद्दल स्वागत केलंय. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.